अर्धवेळ परिचार संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी नवापूर मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांची भेट घेऊन त्यांना राख्या बांधत परिचार संघटनेच्या वतीनं आपल्या समस्या मांडल्या. अर्धवेळ महिला परिचारांना गणवेश देण्यात यावे तसेच ओळखपत्र देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. नवापूर तालुक्यातील विविध भागातून आलेल्या अर्धवेळ परिचारकांनी आमदार शिरीषकुमार नाईक यांच्याशी चर्चा करत सांगितलंय की राज्यातील लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यात येत आहे, मात्र शासन आम्हाला सावत्र वागणूक देत आहे. आमदार शिरीषकुमार नाईक यांनी महिला कर्मचाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेत शासनाकडे पाठपुरावा करण्यात येऊन मागण्या पदरी पाडून घेण्यात येतील असं आश्वासन दिले. नवापूर तालुक्यातील 50पेक्षा अधिक परिचारकांनी भेट घेतली. नवगाव उपकेंद्राच्या सविता विकास वसावे म्हणाल्या, मानधन वाढवून मिळावे यासह विविध मागण्यांसाठी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत आलो आहोत. आम्ही लाडके भाऊ आमदार शिरीषकुमार नाईक यांना भेटलो, आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवू असे आश्वासन त्यांनी दिले. रक्षाबंधन निमित्त आम्ही भावाकडे तक्रार केली असेही त्या म्हणाल्या.
सुनील गावित, अर्धवेळ महिला परिचय उपकेंद्र चिती. आमच्या संघटनेने अनेक वर्षापासून शासनाकडे गणवेश, ओळखपत्र, मानधनवाढ बाबत मागण्या असून शासनाकडे दुर्लक्ष करत आहे व लाडकी बहीण सारख्या योजना राबवत आहे. आम्ही सावत्र बहीण आहेत का असा प्रश्न पडले. आज रक्षाबंधन निमित्ताने लाडके भाऊ Navapur तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक यांची भेट घेऊन त्यांना राख्या बांधल्या व गणवेश, साडी व ओळखपत्राची मागणी केली.
जय हिंद,
जय हिंद, जय हिंद, जय भारत.